नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर काल आलो आम्ही इकडं कुर्डवाडीवरून झारखंडला. तर थोडाफार व्हिडिओ घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे सकाळी पोचलो. तर माझं चाललं आहे सगळं आवरायचं. सकाळी आंघोळ वगैरे झाली, त्याच्यानंतर इथलं आवरतेच मी किचनमधलं वगैरे. उंदरांनी सगळी घाण करून ठेवलेली किचनमध्ये, ती स्वच्छ करायची. इथे चालले मोबाईल बघायचं, हर्षू इथं खेळतोय आणि त्यांची नाईट ड्युटी, तर ते झोपले आता. तर आपल्याकडे एवढी थंडी नाही आहे, पण इथं आल्यापासून बघते मी खूपच थंडी आहे इथं. सकाळी तर 8 डिग्री टेम्परेचर होतं, आता जरा 1 वाजलेली आहे, तर 15 डिग्री झालेली आहे आता टेम्परेचर. तर पण खूपच थंडी आहे आपल्यापेक्षा. आत्ता पण पाणी बर्फासारखं लागते, पाण्याला जरी हात लावला तरी. त्यानंतर संध्याकाळी यांची ड्युटी होती, नाईट ड्युटी, तर त्यांची रॅली चालली होती, तर त्याचंच मी थोडंसं शूट घेतलेलं आहे. तर अशी रस्त्याने त्यांची रॅली चालली होती, पायी पायी थोडे जण चालत होते आणि त्याच्या मग नंतर गाड्या पण होत्या त्यांच्या फोर व्हीलर. त्यानंतर इथे मी हर्षूचं फोटोशूट केलं होतं, ते राम मंदिराचं रामाचं चित्र वगैरे काढून.